विमानतळ सुद्धा बंद झालेलं आहे. ही अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. एकंदरीत आपण सध्याची जी दृश्य पाहतोय ती ज्या ठिकाणी हल्ला झाली होती त्या ठिकाणची दृश्य आहे. तर मसूद या ठिकाणी ज्या ठिकाणी अझर मसूद हा राहायचा, अर्थातच जैश ए मोहम्मदचं मुख्यालय, त्या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय. ते कशा प्रकारे उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे ती दृश्य थेट पाकिस्तानातून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. Saam TV वर एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. भारतानं जो जबरदस्त एअर स्ट्राईक केला त्यानंतर पाकिस्तानातली नेमकी काय परिस्थिती आहे ते आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघतोय. जैश ए मोहम्मदचं मुख्यालय नष्ट करण्यात आलं आणि मसूद अझर याचं सुद्धा जे स्थळ होतं ते पूर्णतः बेचिराख करण्यात आलेलं आहे.
या भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये मसूद अझरचं कंबरडं मोडण्यात आलंय. ही थेट दृश्य आहेत पाकिस्तानातल्या बहावलपूरमधली. बहावलपूरमधलं मसूद अझरचं हे तेच ठिकाण आहे, हा तोच मदरसा आणि मुख्यालय जे उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. भारतानं बहावलपूरमध्ये रात्री 1:30 वाजता जो एअर स्ट्राईक केला, पहिल्यांदा मुजफ्फराबाद आणि त्यानंतर बहावलपूरमध्ये एअर स्ट्राईक करण्यात आला आणि या एअर स्ट्राईकमध्ये मसूद अझरचा मदरसा आणि मुख्यालय पूर्णतः उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. जैश ए मोहम्मदचं हे मुख्यालय बेचिराख केलंय, अक्षरशः राख या ठिकाणी केलेली आहे भारतीय एअर स्ट्राईकनं. भारतानं जो एअर स्ट्राईक केला त्यामध्ये स्कॅल्प क्षेपणास्त्रांचा वापर करण्यात आलेला आहे. 9 ठिकाणं, 9 दहशतवादी तळं भारतानं एअर स्ट्राईकसाठी निवडली आणि या 9 ठिकाणांवर एअर स्ट्राईक मध्यरात्री 1:30च्या सुमाराला केला आणि पाकिस्तानचं आणि दहशतवाद्यांचं कंबरडं भारतानं मोडलंय.
अझरचं हे मुख्यालय होतं, याच ठिकाणी मसूद अझर हा राहत होता. मात्र महत्वाचा मुद्दा, अझरचं नेमकं काय झालं, अझर नेमका कुठे आहे, जिवंत आहे किंवा नाही, हे असे एक ना अनेक प्रश्न जे आहेत ते सध्या भारतीयांना पडलेले आहे आणि या संदर्भातली माहिती कदाचित सैन्याकडून आपल्याला मिळणार आहे. Operation Sindoor अंतर्गत मुरिदके आणि बहावलपूरसह 9 ठिकाणी भारतीय क्षेपणास्त्र हल्ले झालेले आहेत. पण बहावलपूरच का याचं उत्तर पाहिलं की या हल्ल्याचं आपल्याला महत्त्व कळतंय. Bahawalpur हे पाकिस्तानमधील 12वं सर्वात मोठं शहर म्हणून संबोधलं जातं. लाहोरपासून सुमारे केवळ 400 किलोमीटर अंतरावरती असलेलं हे शहर जैश ए मोहम्मदचा बालेकिल्ला आहे आणि जैशचं मुख्यालय जामिया मस्जिद सुभान अल्लाह, ज्याला उस्मान अली कॅम्प्स असं म्हणतात, ते सुद्धा इथेच आहे.
तर जवळपास 18 एकरांवर हे संपूर्ण तळ पसरलंय. जैशसाठी भरती, निधी आणि प्रशिक्षणाचं हे केंद्र आहे. शिवाय जैश ए मोहम्मदचा संस्थापक मौलाना मसूद अझहर हा देखील बहावलपूरचाच रहिवासी आहे. भारतीय हल्ल्यामध्ये इथली मशीद देखील लक्ष्य करण्यात आलेली आहे. बहावलपूरमध्ये एक गुप्त अणुतळ देखील असल्याचं बोललं जातंय. ISI कडून जैश ए मोहम्मदला मिळत असलेल्या पाठिंब्याचा आणि संरक्षणाचा हा सर्वात मोठा पुरावा आहे, जो ज्या ठिकाणी भारतानं हवाई हल्ला केलेला आहे.
बहावलपूरच नेमकं का हा मुद्दा होता आणि त्याचं उत्तर करता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. Bahawalpur का महत्वाचं आहे आपण पाहिलं.
तर आपण पाहू शकतोय POK मध्ये भारतानं दहशतवाद्यांची तळं ही उद्ध्वस्त केलेली आहे. मुरिदकेमधील हल्ल्यापूर्वीची आणि हल्ल्यानंतरची दृश्य सामच्या हाती लागली आहे. हल्ल्यापूर्वी मुरिदके कसं दिसत होतं आणि हल्ल्यानंतर मुरिदके कसं दिसतंय हे आपण पाहतो. या ठिकाणचे काही मदरसे जे आहे ते आता जमीनदोस्त झाले.
हल्ल्यापूर्वी मुरिदकेमध्ये काय वातावरण होतं, कसं होतं मुरिदकेमधलं हे दहशतवादी तळ, त्याचे दृश्य आणि हल्ल्यानंतर कशा पद्धतीने आता मुरिदकेमध्ये जसजशी माहिती मिळते भारताच्या एअर स्ट्राईकची, मुरिदकेमध्ये हल्ला झाल्याचं कळतंय, त्या त्या वेळेला लगेचच तिथली जनता, तिथले नागरिक हे कशा पद्धतीनं उद्ध्वस्त झाले हे पाहण्यासाठी तिथे जमताना दिसते. मुरिदकेमधली ही बिफोर आफ्टर अशी दृश्य कशा पद्धतीनं भारतानं हवाई हल्ला या ठिकाणी केला, क्षेपणास्त्र डागली आणि त्यानंतर मुरिदकेमध्ये सगळं बेचिराग झालंय.